नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा औषध आहे, तिथे खाली जिथं आपण जातो ना नेहमी टायगर म्हणजे जिथे जातो तिथे एका स्ट्रीट डॉगला जखम झालेली आहे. तर सकाळी एक मुलगा आलेला म्हणत होता स्प्रे, तर त्यांना मारताला मारायला जमणार नाही म्हणून मी म्हटलं मीच जाते आणि मारते. तर टायगर लागलाय मागं, पण मी टायगरला नेणार नाही, कारण टायगरला नेला ना तर टायगर काय करणार तिकडं त्यांच्यावर मारामारी करेल फुकटचं उगाच, अजून त्यांना जखम नको व्हायला म्हणून म्हटलं नको. तर बाबल्या तू इथंच बस हा. हे बघा, हा बघा लगेच येते औषध मारून, शांत बस. तर चला इथून जाऊया आता. टायगरला नाही घेतला मी आज. ए सान्या आले माझ्या गुलाबजाम आला, आले या काजळ्या आला, काजळ्या आला, कानकाप्या पण आला आला. औषध खायचं, औषध खायचं का? खायचं औषध? हा त्याला नाही आणला आज टायगर.
तो पळाला,
तो कुठं आहे?
पळाला तो.
आवाज दे ना.
असेल इथंच कुठंतरी.
नाही नाही, कधी आला काल?
तो कधी रात्री आलाय, पार रात्री आला. हा
टाकू.
टागूला नाही आणलं, अरे तर टागू औषध नाही लावू देणार. हे बघ ना, म्हणून तर आले ते लोक, किती खुश झालेत बघ. हे बाई, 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 इकडे आलो.
हा टाका. हम्म.
टाका काय टाका? हे बघ.
थोडं खाली ये, खाली ये थोडं.
या या या, अरे लय बारीक झाली.
हम्म.
या या
राजा पकड दिला राजा. आस्ते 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 आस्ते.
यो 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 यो. थांब तिला जरा हे करू दे.
शांत. इकडे इकडे
पुढे ये. हा या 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 या.
या.
काय झालं, काय झालं? अरे यार राजा पकड ना.
राजा पकड दिला आस्ते आस्ते. ये तसं नको रे.
पकडून नाही देणार.
हा त्या गळ्याची तुझी लगेच आवाज आहे तो पण पकडला.
आई बा आली. या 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 या.
या या. हम्म.
हे बघ.
थांब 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 थांब.
अरे हा घाबरतोय, नको
ए राजा पकडू नको तसं, तसं नको पकडू.
आता ती येणार.
थांब जरा.
बिस्किट आणायला पाहिजे होतं, वाणी नाही ना आलाय.
हम्म.
यो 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 यो.
तिला आवाज दे, आवाज दे. या या, येणार येणार ती येणार.
एक काजळ्या, काजळ्या या,
नको जाऊ वहिनी, तुम्ही जा.
हम्म, येणार.
काजळ्या या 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 या. अरे माझ्या काजली लय छान आहे, काजळच हुशार आहे. नाही सगळे येडे आहेत. ती कुठे गेली,
तो नाही घाबरत.
तिकडे तिकडे ते बॅक साईडला आहे,
कुठे गेली ती?
बघा इकडे.
त्या बॅक साईडला आहे.
या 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 या. हा हा चाकी आता हरामीचं तोंडात तोंड झालेलं आहे.
तुम्ही जा ना तिथं, तुम्ही जा ना तिकडं.
थांब ना, येऊ दे ना इकडे, येईल तो सगळे आला.
नाही येणार ती. हा याला बघून राणी तू जरा थांब.
हा बघ, हा याला वाटतं बिस्किटचा पुढे आहे.
हम्म.
ती वडली.
त्याला दवा लावायचा बाय, त्याला दवा लावायचा का तिला?
हम्म औषध मारायचं स्प्रे, तिला हे झाले ना.
औषध. अच्छा अच्छा. राजेश ए कुठे गेला राजेश? बघ जरा.
अरे काय तुला मारू मारू तुला?
नाही येणार ती.
काय झालंय तुम्हाला, काय झालंय तुम्हाला?
आली ना? हा येणार येणार. ऐक ना, त्या बॅक साईडने जा, तसं जा, तिकडून जा. तिला फक्त इकडं हे कर.
नाही, त्याला बघूनच पळणार.
असते असते, पाठी नको जाऊ, ती येणार येणार.
ती आलेली चांगली, जरा थांब तिकडेच जाऊन मार.
गाडीच्या इथे जावा.
हा चल थांब थांब.
हे बघ ही पावडर एक आहे. अरे तडपडू नका, शांत बसा जरा.
पावडर नका टाकू, पहिला स्प्रे मारा.
औषध आणलंय मी बाबू, खायला ना आणलंय. हा औषध आहे, खाऊ नाही. ही तर राहू दे पावडर, नंतर लावू. स्प्रे आता मारूया.
ते आपल्या गाडीची तिकडे.
तिथे गेली आई, तिकडे गेले. रवी ये मागं पटापटा,
हम्म, हम्म.
पास चाल ना. ती कुठे
ते बघ इथंच मागे गेले बघ. असते हा, तिला आवाज दे, आवाज दे तिला.
कुठे आहे?
इथं इकडे ह्या साईडला.
यो यो यो, हे मागं फिरतायत कशाला यांना काय?
हम्म, ह्यांच्यामुळे ती येत नाही, ऐकलं का? हे आहेत ना म्हणून ती घाबरले बघ, इथंच आली ती, इथंच कुठेतरी बसले ती,
कुठे गेली
यांच्यामुळे ती येत नाही.
कुठे गेली? इकडे आली बघ, इथं गाडीच्या मागे. या यो यो.
हा ह्यांच्यामुळे त्याला बोला ना. ए साईडला हो तुम्ही.
अरे झाड काय झालं? हे बघ, हे काल झाड लावलेलं
हम्म, ते आता कोमजणार, त्याला पानं कसं माहिती आहे का, नंतर येणार ताई.
आहे ना.
हा ते लावलं ना, ते फांदी लावले ना.
ए सगळ्यांनी लक्ष द्यावा, आपलं झाड हा पाणी घालायचं, असं असं पाणी घालायचं.
हम्म. हं, हे हे ताई. हम्म.
<laughs> अरे माझे कान कापायला हुशार आहे,
हम्म. ती येणार बाहेर, ती आतमध्ये बघ तिथं खाली. तिला आवाज, ह्यांना ह्यांना पहिले पळव.
यांना घाबरते.
हा हे आहेत म्हणून ते येत नाही.
अरे या नाही, लाल गाडी खाली हे बघ इथे इथे इथे. चल या.
बघ आहे. ए तू तू उठतीत ना, आहे का तिकडं?
हे येतय. बांधलेली कशाला सोडायची मागाशी तुला काय काय करायचं आता? ही बाहेरच यायला तयार नाही,
राजाला आवाज आहे ना, राजाला. राजा ए सनी, राजाला आवाज आहे ना, राजाला.
कसा काढल पण तो? बिस्किट आणला पाहिजे होता.
वरती गेला नाही त्याला ना, त्याला बाहेर काढले ना, थोडा स्प्रे मारला ना तर होईल ते बरोबर.
हम्म आलेली रे मारत नाही, पण ती एका जागी उभी नव्हती ना,
हे हे आहेत ना सगळे म्हणून ते पळून गेले. हे सगळे आहेत ना.
एका जागी उभी नव्हती ना.
हम्म.
मारू तोंडाव तुझ्या, मारू. हा काय काय? हे बघा हा कानकाप्या बर का, सगळ्यांची ओळख करते बघायला या. हा कानकाप्या, हा काजळ्या, तो चक्या, अजून कोण आहे? ती कुलुंगी, एक कुलुंगी.
एक माक्या
कुलुंगी कोण आहे? राजांनी नाव ठेवलंय कुलुंगी. ती कुठे गेली काय माहिती.
कुठे आहे ते?
ह्याच्या खाली आहे रे गाडीच्या.
खाली आहे रे. ऐक ना सनी, ती त्या साईडनी, त्या साईडनी इकडे पाठव ना.
मागाशी मस्त आलेली ती.
ते थांबणार नाही रे, घाबरत मग.
हो ना.
हम्म, नाही नाही, हे आहेत ना सगळे म्हणून ते घाबरलं. ते आलं असतं बरोबर बाहेर.
यो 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 यो,
ते त्याला बिस्किट टाक सनी. नाही रे.
जाऊ दे, चला तिकडे, चला सगळ्यांनी जाऊ दे, राहू दे इथंच, राहू दे इथंच, चल.
हम्म.
दुसरा आहे एक, त्याला लावू आपण.
दुसऱ्याला लाव, तिला लय चालेल
ते थांबला असतं वहिनी आणि शेपटी घेतली ना.
ना राजानी ना.
हा म्हणून हे झालं.
हम्म.
तूच खेचली, राजाने खेचली ना.
राजाने खेचली.
लावा ए, तेव्हा त्याला नेलं ना तिकडं, पाठवलं ना दवाखान्यात, ते सगळं कान बिन सगळं नीट करून आणलं त्याचं.
पण त्याने हात लावून द्यायचा, पकडून द्यायचा तेव्हा तो.
हा तेव्हा पकडून द्यायचं. हे बघा, ही बघा, ही बघा सगळी पोराबाजी कशी येऊन उभी राहिली. चक्या हा पाटी आहे काय बे?
पाठी बघा ना तिकडं.
हा बघ, हा बघ, हा बघ कसा, हा बघ, हा बघ डुचक्यात येतोय बघ कसा. आणि तिकडे बघा अर्धी, हा बघा इकडे एक उभा आहे, हा एक उभा आहे, पण वाणी काकाच आला नाही अजून. आता तुम्हाला बिस्किट कुठून देणार?
आता सगळे येतील, सगळे.
हा वाणी काका नाही आला, आता तुम्ही बिस्किट कुठून खाणार? हा ओरडतोय, आलाय आवाज देतो बरं का. हा बघा, हा बघा कसा लाड आलाय, कसा लाल आलाय त्याला. हा हा काय काय बोलायला बघतोय बघ कसा. काय करायचं, काय करायचं, काय घालायचं बाबू तुला? कोण कोण? आता जर टायगर असतं ना तर हे कोणच आले नसते जवळ, सगळे लांब पळाले असते.
कोणच नसत.
बस खाली बस, वाणी नाही आला अजून, म्हणून वाण्याच्या दुकानात जाऊ नाही तर तिथं बघितलं ना माझ्या आधी जाऊन तिथं उभा राहतो. एवढा हुशार आहे हा. हा हा कान काप्या म्हणजे याचा कान अर्धा त्याचं ऑपरेशन केले ना, टरायगलला बांधून आली मी है ना.
टायगर कुठे आहे? इकडं वेडा झाला.
बोल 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 तू बोल बोल हो बोल बोल बोलतोय बघ कसं बोलाय बघतो. बोल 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 तू बोल. काय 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 काय?
याच्यात मारू का स्प्रे पाटणं? पळत सुटन तो.
हा ती म्हातारी आधी बसले गाडी खाली यायला तयार नाही ती कुत्री. हा बघा, हा बघा पायात, हा बघा आता काय.
हम्म ती बसते ना ना आणलं होते.
आणि ते आपलंच कुत्र
हा.
आ पण तिला औषध मारायचं आहे ना. हे बघ मी आणलं औषध, ती येईना आलेली ती, पण त्या राजाने शेपूट ओढली ना, पेटत नव्हती म्हणून.
लाल गाडी ना ना लाल गाडीच्या खाली आहे.
काय करायचंय? औषध आणलंय कोणाचं?
हम्म.
यांचं तुमचं आहे? चावलं कुत्रं मग?
नाही.
अहो मग काय झालं?
मांजर चावलं.
ते हे
मांजर निळं निळं काय शाई घेऊन आले जिभेच असं काय नाही येत.
मांजर चावली, भूत चावली, भूत चावली जीव जिभे.
नंतर आल्यावर बघूया. बघा
नाही येणार कुत्रे,
शी बाबा एवढा आले ना औषध, चांगली आलेली ती तेव्हाच मारायला लागत होती पटकन.
आली होती ते यांनी प- शेपूट नव्हतं पकडायला
हम्म.
शेपूट
पाहिजे होती.
त्याने शेपूट पकड.
खेचली ना तिला, हे झालं.
ते घाबरलं, शेपूट पकडलं ना.
हा, त्यांनी ओळखलं.
हा, त्याला काय वाटलं वेगळंच काय कर.
ते बिस्किट आल्यावर बघू आणि आल्यावरती. चला ती काय आम्हाला भेटली नाही, ती गाडी खाली जाऊन बसले, तर गाडीच्या इथून ती काय बाहेर येईना झाली. तर मी यांना दिले इथं औषध, हे बघा इथे ठेवलेलं आहे, ही पावडर ठेवलेली आहे. या लोकांना म्हटलं ती आली की तिच्या टाका पाटणीवरती है ना. आता इथं किती उशीर काय, तू शेपूट पकडली ती पळाली, मारला काय मारला, ती घाबरली.
वहिनी मारला.
मग आता हे बसलेत माझ्या वाटे, हे बघ सगळे वाट बघतायत. चल वाणी काका आला, चला चला चलो भागो भागो, चलो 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 चला या या चला चल.
येतील तुमच्या पाठ.
जाऊ बिस्किट खायला, जावा बिस्किट खायला, जावा तिकडे, जावा तिकडे, चल चल चल
येणार ते बरोबर इकडून गेल्यावरती.
चल चल.
पन्नास रुपये, पन्नास रुपये देतो ये.
<laughs> चालले मी, जा रा.
काजळ्या चाल इकडे या. हा बघ, हे बघ आता. हा चल ना, चल ना. हम्म. बरोबर जाऊन तिथं उभा राहणार. वाण्याची वाट बघतायत मागातपासून.
पाटी पाटी पण आले.
आले का? हे काय
लुंगी विंगीवर माणसं उभे आहेत आणि तुम्ही कुठे करायला आमची.
मग तू कशाला उभा राहिलास लुंगीवरती? तू पॅन्ट घालून यायचं होतास ना. चालली आता, बाय बाय. आणलं वाण्याच्या दुकानापर्यंत. इथं उभं राहा आणि जावा आता. <laughs> हो तुम्ही का हसताय, का हसताय माझ्या पोराला? हा नाही, जाऊ दे, जाऊ दे. चल या, या इकडं. <laughs> काजळ्या गप्पा बसा. चल इकडे या, या. काय काय घेऊ घेऊ घेऊ. हे वाणी द्या आम्हाला चार बिस्किट.
दोन अंडी.
हा द्या द्या, दे राजा त्यांना.
बस.
चाल चाल इकडे, चाल इकडे, चाल चल इकडे.
चला हे बघ, याला एकट्याला पाहिजे. चल ये इकडे ये, तो वाणी वरडल, इकडे ये, चल या.
हे घे लवकर, चल हे घे लवकर, चल चल इकडे.
तू खा इथं.
ते बघ हाय,
कोणाला घाबरला हा?
ते बघ हाय, हे घे, हे घे, हे बघ, हे बघ, घे.
ए ए
हा
ते तिकडे नेऊन दे त्यांना पण दे तिकडं.
घे,
हे घे तर, एक एक नको दे यांना दे.
चला चला तिकडे,
खा तू, हे खा, खाय.
चला तिकडे, चल तिकडे,
अरे जा ना ते खा. हे राजा याला बोलाव, तो माझ्या मागच येतोय.
चाले काळू, चाल. हे बघ इथे माझ्याकडे काळू,
जा जा, ते बघ त्याच्याकडे जा.
चल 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 चल.
हम्म
तो कॅमेरा आहे काय?
नाही ते स्प्रे मारा आले त्या कुत्र्या.
लागलाय माझा.
कोण म्हणे रेसिपी बघायची आम्हाला पावभाजीची, येऊ का? ए चान्या आले माझ्या बाबलीला कोणी सोडली.
आवाज ऐकला.
ए, आला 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 आला.
हिला हिला घे, हिला घे, हिला
कुठं गेलेली तू, कुठं गेलेली? जा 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 जा.
हिला घे. पळ पळ घरात,
हिला पकड, हिला पकड.
ही बाई ही बघ.
हिचा काय घेण्या ना देण्याला, पोराला घाबरवते माझ्या फुकटची रडून. हा काय केलंय का तुला?
पळ पळ घरी जा. ए नका बघ आलाय, पळ ना घरी.
पळालीस तर तुझ्या मागं येणार.
हिला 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 इटली इटली
हा.
हे बघ, हे बघ कशा.
इटली. ते तिला नाही, तिला नाही, इटली मागते. ही नाही का
ही नाही घाबरत.
ती नाही घाबरत.
हा
टायगर इकडे.
काय केलंय तरी?
टायगर हात लाव.
बाबा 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 पर बाबाच्या टकल्यावर जाऊन बस.
हे बघ, हे बघ, हे बघ, टायगर हात लावते बघ.
कुठे आहेत, कुठे आहेत पिल्लू? हे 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 बघ, हे बघ, हे बघ, खेळतात, बाहेर यायला लागलीत ना आता. कसे झोपलीत एकमेकांच्या याच्यावर डोकं टिकून.
अरे मी गटारात जायला लागली. अरे त्याला कुठं घेऊन चालली तू? काय नाही करत, काय नाही करत, नका ओरडू नको. हा तो बघतो पण पिल्लूशी खेळतो ना, तूच घाबरती त्याला.
तिकडे ठेव, तिकडे ठेव, तिकडे ठेव. खेळ त्याच्या बघ, तुझा फोटो येईल बघ. वाव, आला आला.
अरे वा, झालं तुमचं घर तयार?
झालं ना बाथरूम बिथरूम.
बाथरूम पण झालं? आले आले, लावू दे ना त्याला, खेळू दे ना. ए कुठ, ए आम्हाला द्या ना तुमचं पिल्लू. ए कृष्णा, काय तुझं नाव? अगं तुझं नाव काय? क्रिशा का त्रिशा? नेऊ आम्हाला? नाही खाते चपाती, नको देऊ त्याला.
खात्यात.
नाही पण द्यायचं ना, गॅस्ट्रो होतो मग त्यांना. त्यांना त्यांच्या आईचं दूध पिऊ द्यायचं. औषध माझं आणलं, कारण ती कुत्री काय बाहेर यायला तयार नाही. ती बिचारीला म्हणजे तिला समजलंय काहीतरी मला करणार आहेत, औषध वगैरे लावणार आहेत, तर तरी ठेवून आले. आता ती बाहेर आली तर तिथल्या लोकांना सांगितलंय, टाकतील कोणीही, जाऊ द्या, माझ्या नशिबी ते कार्य नव्हतं आज, सो जाऊ द्या, मी औषध तर ठेवून आलेली आहे. असं झालं. ती आलेली बाहेर, पण कसं तिला मारायलाच जमत होतं, ती पळत होती ना इकडं तिकडं, ते स्प्रे मारून फायदा नाही ना. मग मी म्हटलं जरा व्यवस्थित भेटली तर सगळीकडे लागेल. हा माझा मला असं वाटलं की सगळीकडे म्हणजे तिच्या जखमेवर लागल, तर मारला एकदा की फुस्स असा आवाज आला की तिला म्हणजे ते कशी जखमेला झोंबल वगैरे, मग ती पळून जाईल. म्हणून मी म्हटलं जरा पकडलं की व्यवस्थित मारता येईल, पण ती तशी नव्हती बे ह्याच्यात. जाऊ दे, चला लावतील कोण पण. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.